नमस्कार. आला थंडीचा महिना आणि मग सर्दी होणार, त्याच्या अनुषंगाने होणारे विकार होणार. तर अमृतधारा तुम्हाला जी पुराण काळापासून, वेद काळापासून चालत आलेली आहे ती माहिती आहे. तिचा फॉर्म्युला साधा सरळ सांगू इच्छितो की तुम्ही घरी बनवा. किराणा दुकानदाराकडनं तुम्ही उत्तम दर्जाचा कपूर आणा, अजवाईन सत्व आणा, पुदिना सत्व आणा, ते समप्रमाणात मिक्स करा की बनेल अमृतधारा. परंतु Sheth Goshala पूजनीय वैद्य राजेश कपूर गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली अशी अमृतधारा बनवायला शिकलेली आहे, तशी मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही टाकतो एक्स्ट्रा लेमन ग्रास, सगळ्याची इसेन्शियल ऑइल बरं का, सिट्रोलिना, लवंग, दालचिनी, तुळस, निलगिरी, सगळी इसेन्शियल ऑइल्स आणि मगाशी तीन प्रकार मिळून शेठ गोशाळेची अमृतधारा बनते. तुम्ही तुमच्या घरी बनवा, कारण स्वतःची आई, पत्नी, बहीण हे सगळ्यात चांगले वैद्य असतात बरं का. जर तुम्हाला हे शक्य नाही झालं तर कोकण कपिला गायींचं संवर्धन करणारी रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगडमधली Sheth Goshala तुम्हाला अमृतधारा देण्यासाठी तयार आहे. काय काय अमृतधारा करते? मगाशीच म्हटल्याप्रमाणे ती इन्स्टंट सर्दी घालवते. शेठ गोशाळ्यामध्ये जे पंचगव्य घृत बनतं ते सर्दीची वारंवारिता कमी करतं, परंतु सर्दी झाल्यावर मात्र ताबडतोब सर्दी अमृतधारा घालवते. अमृतधारा इन्स्टंट पेन किलर आहे. जर चमक भरली आपल्याला, पटकन कुठं जाता जाता काय लागलं, त्या ठिकाणी आमचा रोल ऑन फिरवा, तुम्हाला ताबडतोब बरं वाटेल. ह्याच्याशिवाय काय करते? पोटदुखी, डिसेंट्री, तापाची कणकण, संध्याकाळी वाटते आपल्याला उद्या ताप भरेल आपल्याला असं आत्ता वाटते, अशा वेळी 1 किंवा 2 ड्रॉप किंवा थेंब अमृतधारा आणि अर्धी वाटी पाणी मिक्स करून प्यायला हे आजार होणार नाही. जर घशात खवखवत असेल, त्याच्या जोडीला वांतीची भावना होत असेल, कफ वारंवार होत असेल, थोडा गूळ घ्या, एक थेंब फक्त त्याच्यामध्ये आमची अमृतधारा मिक्स करा, त्याचं चाटण करा, तुम्हाला खूप खूप छान वाटेल. अशा अनेक आजारांवर गुणकारी. वारंवार होणाऱ्या शिंका आणि सर्दींमध्ये सुद्धा तुम्ही जर वाफ घेत असलात तर वाफेमध्ये आमचे 1 ते 2 ड्रॉप अमृतधाराचे टाका, आमचे किंवा तुमच्या घरी बनलेले अमृतधाराचे, त्याची वाफ घ्या. अशा अनेक आजारांना भरपूर दूर ठेवणारी अमृतधारा जर घरी बनत नसेल तर Sheth Goshala तुम्हाला या हिवाळ्यामध्ये शुभेच्छा देतानाच, कारण हिवाळ्यामध्ये तब्येत कमवायचे दिवस असतात, नंतर येणारा उन्हाळा आणि हिवाळा तब्येत घालवतो, त्यामुळे तब्येत बळकट करत असताना अनेक विकारांपासून दूर राहणारी अमृतधारा जर शेठ गोशाळेतून बोलवली, आम्ही तुम्हाला पूर्वीच्याच दरात देऊ, 25% एक्स्ट्रा देऊ. 25% एक्स्ट्रा का? शेठ गोशाळेतल्या कोकण कपिला गोमातेंचा प्रसाद आहे हा सर्व गोभक्तांना, हितचिंतकांना. कारण तुमची अमृतधाराची किंवा पंचगव्य घृतची किंवा ताकरसची शेठ गोशाळेची खरेदी म्हणजे Sheth Goshala चालण्यासाठी असणारी मदतच असते. नमस्कार, तुमच्या सतत असणाऱ्या सहकार्याबद्दल. जय गोमाता, वंदे मातरम, भारत माता की जय.